सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या बेताल वक्तव्याचा निषेध करत भारतीय जनता पक्षाच्या वतीनं प्रणिती शिंदे यांच्या प्रतिमेला कमळपुष्प दाखवून गेट वेल म्हणत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि निषेध व्यक्त केला अपमान करणाऱ्या प्रणिती शिंदे चा पूरग्रस्त शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या प्रणिती शिंदे चा नोटीफेक सोलापूर सोलापूरची ताईले नोटीफे सोलापूर ची खासदार फुल गेट ट्वेल्व सोल सोलापूर खासदार फुल गेट ट्वेल्व सोन सोलापूरची खासदार खासदार असो धिक्कार असो प्रणित शिंदे धिक्कार असो धिक्कार अधिकार गुरुवारी सोलापुरात काँग्रेस पक्षाच्या वतीनं भोपळा फोडून देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या प्रणिती शिंदे यांच्या टीकेवर निषेध व्यक्त करण्यात आला होता त्यानंतर मराठा वस्ती येथील भारतीय जनता पक्षाचे शहर उपाध्यक्ष अनंत जाधव हो। यांनी आपल्या कार्यालयासमोर कार्यकर्त्यांसहित प्रणिती शिंदे यांच्या प्रतिमेस कमळाचं फुल दाखवून एक फुल गेटवेल सून सोलापूरची ताई लेख ही आहे मोठी फेक अशा विविध घोषणा देत दाखवत प्रणिती शिंदे यांनी भारतीय जनता पक्षावर केलेल्या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला प्रणिती शिंदे यांना मानसोपचार तज्ञाची गरज असल्याचं ते यावेळी म्हणाले दुर्दैवानं सोलापूरच्या खात आलेल्या प्रणिती शिंदे यांनी महाराष्ट्रात जी अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झाली होती शेतकऱ्यांचं होतं त्या दुःखात सहभागी होण्याऐवजी आदरणीय खासदार ताईंनी हे अतिवृष्टी सरकार निर्मित आहे असं बेताल वक्तव्य करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ सोडण्याचं काम केलं आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी आवाहन केलं की त्यांच्या मानसिकतेवर झालेला परिणाम आणि त्यांना एक खोल गेटवेल सोड हे त्यांच्याशीच फार पूरक आहे आदरणीय ताईसाहेब आपण सोलापूर जिल्ह्याच्या खासदार आहात आपण जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये अतिवृष्टीची परिस्थिती असताना आपण आपल्या पक्षांना आपल्याला जी जबाबदारी दिली आहे बिहारमध्ये जाऊन आपण निवडणुकीची मजा घेतात आणि सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी सजा भोगत आहे तर आदरणीय तईसाहेब आपल्या मानसिकतेत थोडासा बदल करा आपण देशाचं गृहमंत्रीपद भोगलेले आदरणीय शिंदे सर यांच्या कन्या हात त्यांच्या प्रतिमेला खासदार या पदाला शोभल अशा पद्धतीचं वर्तन वागणूक आपली असावे अशी आमची माफक अपेक्षा होती पण साहेब आपल्या मानसिकतेत काही बदल दिसत नाही आपण खासदार झाल्यापासून बेताल वक्तव्य करणे आणि कायम मीडियासमोर करणे या पलीकडे आपलं काम दिसत नाही आदरणीय ताईसाहेब आपल्याला एका बौद्धिक क्लासची गरज आहे आणि रामभाऊ महागी प्रबोधिनी आमची ठाणे जिल्ह्यात आहे आपण त्या ठिकाणून त्या ठिकाणी सगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना प्रशिक्षण दिलं जातं त्यांच्या बौद्धिकमध्ये चांगली सुधारणा होईल याकडे याकडे लक्ष दिलं जातो तर आपण ताईसाहेब एखादा क्लास बौद्धिकचा त्या रामबाऊ महागीमध्ये जॉईन करावा अशी आपलं विनंती आहे महिन्यापासून ताई बेताल वक्तव्य करीत आहेत ऑपरेशन सिंधूर सारख्या गंभीर घटनेला ज्या याला त्यांनी म्हणलेला हा एक तमाशा आहे सैन्याचा तमाशा आहे ताई या दुर्दैवानं सोलापूरचं प्रतिनिधित्व करत आहेत त्यांच्या अशा वक्तव्याने आमच्या सोलापूरकरांची मान खाली जात आहे मोदींच्या जन्मदिवसाला काळा दिवस म्हणतात सूर्यासारखे नरेंद्र -नर मोदी आहेत त्यांच्यावर ताई थुंकत आहे आणि ते थुंकी आमच्या सोलापूरकरावर पडत आहे मी आता कुठे खासदार की आपला खासदार ताई शिंदे आहे है, ते हो, हे सांगताना आम्हाला लाज वाटत आहे आम्ही कुठे बाहेर जातो दुसऱ्या जिल्ह्यात जातो तेव्हा तुम्ही सोलापूरचे का असं विचारल्यावर हो आणि हे तर प्रतिती शिंदेच्या कॉन्स्टिट्युएन्सी मधले असं आम्हाला शर्मेने मान खाली घालवं लागतंय यासाठी ताईने खासदार आहे आपल्या जिल्ह्याचा प्रतिनिधी तो संसदेत करत आहे त्याचा त्यांनी गरिमा बाळगाव्याचं त्यांनी भान ठेवावं आणि जर त्यांची मानसिकता जर बिघडली असेल तर त्यांना मानसोपचार तज्ञाकडे आम्ही भारतीय जनता कार्यकर्ते आम्ही सोलापूर कर आमच्या खर्चाने त्यांना त्यांचा मानसोपचार आम्ही आम्ही करू ही ग्वाही देतो आणि गेटवेल सून सोलापूरची लेख ही आहे मोठी फेक हे सत्य होत आहे हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस न्यूज प्लस बरंच काही